काय चाललंय? हा
शेंगदाणे खाते,
काय खाती?
शेंगदाणे खाते, शेंगदाणे.
शेंगदाणे. आणि एवढं वाटी भरून शेंगदाणे घेतलेत खायला.
अहो भाजलेले आहेत, कच्चे नाही आहेत.
अगं भाजलेला असं नाही तर कच्चा असो, पण वाटी भरून शेंगदाणा.
अहो कच्चे खाले ना पोट दुखतं आणि भाजलेले खाले ना पोट नाही दुखत. मला माहिती तुम्हाला लय काळजी आहे माझी, म्हणून मी भाजून खाल्लेत.
हा होय काय?
मग काय कच्चे खाल्ले असते माझं पोट दुखलं असतं तर परत तुम्हाला तकलीफ नाही का? तुम्हाला वाईट वाटतं ना माझं काय दुखायला लागल्यावर.
असं आहे काय?
हम्म म्हणून भाजून घेतलं, अर्धा किलो भाजलेले.
होय काय?
हम्म
बरोबर आहे. म्हणजे आज एकादश आहे म्हणून तो आपली शेंगदाणा भाजून घेतल्यात काय वाटीभर खायला.
हा
बरोबर आहे. आज महादेवाची मोठी एकादश आहे, महाशिवरात्री.
मग काय महाशिवरात्र आहे, तुम्हाला माहित नव्हतं?
खरं मला माहिती होतं की.
मग त्यामुळे तर मी खाते की अहो.
होय, वाटी भरून ना.
हम्म हा अहो अर्धा किलो येतं काय सतरा वाटे भरून म्हणताय.
खा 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 खा, दमाने खा, बारीक चावून खा पण.
हा हम्म
हा, नाही तर पोटात फिटात दुखायचं. खा. काय बाया आहे, वाटीभर शेंगदाणा घेऊन बसली खायला. थोडं का सोड.
मस्त कडक झालं, टेस्टी. अरे देवा, शेंगदाण्याच्या नात विसरूनच गेले. ज्यूस पण ठेवलाय मला प्यायला. नको बाय, ह्यांना पण उपास आहे, ह्यांना ज्यूस देते. मला आहेत की शेंगदाणे. चल बाय, शेंगदाणे घेऊन जाते बाया, कोणी खाऊन टाकन माझ्या वाटणीचं.
श्रावू कुठे गेलती बाळा तो?
तिकडच्या घरी.
तिकडच्या घरी. होय. तिकडच्या म्हणजे कोणाच्या घरी?
अच्छा दीदीच्या.
चटकी दीदीच्या घरी गेलती होय. बर. अरे आज महाशिवरात्र धरली का महादेवाची? धरली होय. उपास काय काय खाल्लं उपासाला?
खिचडी.
खिचडी खाल्ली का? अरे वा वा, मग चांगला उपास धरलाय बाळाने माझ्या. हा
ओ
काय ग,
धरा ज्यूस आणलाय मी तुमच्यासाठी.
काय माझ्यासाठी ज्यूस आणलाय तू?
हम्म
अरे वा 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 वा, thank you. हा
welcome.
पण ऐक ना, तुझी पण आज महादेवाची महाशिवरात्र आहे, मग उपास धरला चिन तू पण
हा हाय की मग, बघा आता धरणारच की हो.
धरलाय ना?
हम्म
मग तू सकाळपासून काय खाल्लंय का नाही नाश्त्याला ह्याला काय?
किती काळजी करता ना माझी.
अगं तुझी नाही काळजी करायची मग कोणाची काय लोकाची करत बसू का? बायकोची नाही काळजी करायची मग?
मला वाटलेलंच, म्हणलं मी जर काय खाल्लं पिल्लं नाही ना तर मोकार तुम्ही टेन्शन घेता.
हा हा, अगं लय टेन्शन येतं मला. तू उगं वाळून ओटून गेली तर तुझ्या आई बापा म्हणतात बाया माझ्या पोरीला लय त्रास आहे काय जण वाळून ओटून गेली माझी पोरगी.
त्यामुळे तुम्हाला टेन्शन नाही येण्यासाठी ना मी एक डझन केळी खाल्ल्यात, अर्धा किलो शाबूस तांदूळ खाल्लाय, पावशेर वेपर्स खाल्ल्यात, मिक्स वेपर्स खाल्ल्यात केळीचे आणि बटाट्याचे असे मिक्स वेपर्स खाल्ल्यात.
हा शाबास.
हम्म
म्हणजे ह्या वर्षी काय महाराष्ट्र केसरीला उतरवायची काय ना पैलवान केला तुला?
हा वाटायला लागलाय मग.
आज चिक्की बी खाल्ली मी, दुकानात आणली वीस रुपयाची, घरातच नव्हती चिक्की.
हा अरे वा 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 वा.
हम्म.
म्हणजे ही नाश्त्याला खाल्लंय का नेमकं कशाला खाल्लंय तो?
नाश्त्याला खाल्ल्या अहो, दुपारी करते ना खिचडी, घातली ना अजून एक किलो भिजाय घातली.
होय का?
हम्म.
पुरण का पण तुला?
मला अर्धा किलो बास होती, मी सकाळी अर्धा किलो खाल्ली.
होय ना?
हा, मग आता दुपारी पण अर्धा किलो मी खाणार आणि बाकीच्या अर्धा किलो ना ती तुम्ही श्राव आणि सौम्या तुम्ही तिघ जण अर्धा किलो खाणार.
वा वा. हा
आत्यांना पण घ्या तुमच्यातच, माझ्यात नको बाई त्यांना.
म्हणजे आमच्या चौघात अर्धा किलो आणि तुझ्या एकटीला अर्धा किलो ना?
हम्म. हा, मी कुणाला घेणार नाही माझ्या अर्धा किलोच्या खिचडीत.
बघ नाही तर वाळून ओटून जायची बाया.
तुम्ही तुम्ही चौघ जण खायची तुमच्या अर्धा किलो खिचडी.
नाही नाही नकोच घेऊ, नाही तर वाळून ओटून जायची उगच.
ना परत तुम्हाला टेन्शन.
आणि उपास हा. आणि कसं आहे माहिती आहे का, नाही खाल्लं ना तुला यायची चक्कर फिक्कर बाया, आहे का नाही?
हा मग काय,
खात जा खात जा, नाहीतर चक्कर येऊन पडायची, सलांवर न्यावं लागायचं मोकळा उपास धरून,
त्या त्यामुळेच मी ना तुमचे पैसे वाचवते.
आहे ना?
हा, मला चक्कर आली, मी बेशुद्ध पडले, मग तुम्ही जाणार गाडी घेऊन येणार, ती गाडीला पैसे जाणार, परत दवाखान्याला पैसे जाणार, सलाईनला पैसे जाणार.
हा हम्म हा.
मग त्या पैशाचं मी घरी बसून आहे तर खाल्लं तर काय होईल?
आणि ते हे आणलेलं रताळी परत ते सफरचंद ती काय केलं
अहो सकाळी मी पहाटे पाच वाजता उठलेले, मग सहा वाजताच नाश्ता केला ते सगळ्याचा,
मग? त्याच्या आईला.
आणि नऊ वाजता नाश्ता केला ना ती खिचडी केळी वेपर्स ती नऊ वाजता केलाय.
हा आणि सफरचंद हे आपले पहाटच खाल्ल्यात सहा वाजता.
सहा वाजता, पाच वाजता उठलेले ना, मग आंघोळ पंघोळ केली, चहा पिली, आणि त्याच्यानंतर काय मला असं उचमायला लागलं ना पोटात, काय ना ढवाया फिवायला लागलं.
हा होय.
मग मी तुम्हाला उठवणार होते पण म्हणलं नको बाया झोपमोड करायला तुमची नाही का.
हा हा त्याच्या आईला लावू.
हम्म, मग नाही केली. मग रताळे लावले कुकरला, दूध आणि रताळे खाल्ले आणि सफरचंद पण खाल्ले मग.
हा वा वा. म्हणजे ह्या म्हशीने पहाटेपासूनच चरायला सुरुवात केलेली दिसते उपास म्हणून. चांगला आहे चांगला आहे उपास.
हम्म.
बघ अजून काय खायचंय का तुला?
अहो खायचंय पण मी ते एक किलो शाबूस तांदूळ भिजाय घातला ना, मग ते अर्धा किलो मला करते, अर्धा किलो तुम्हाला करते, आणि त्या टाइमला तेल गरम करून आहे ना शाबूस तांदूळचे पापड तळून घेते आणि तसले चकलेट त्या.
हा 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 खा खा, नाही तर अशक्तपणा यायचा बाया तुला उपास धरून, परत महादेव रोसायचा आमच्यावर.
हम्म. का मला खायला नाही घातलं म्हणून ना.
हा कुशाल म्हणून माझ्या भक्तांनी एवढा मोठा उपास धरलाय आणि कुशाल तिला काहीच खायला नाही, एवढंसं दिलंय अर्धा किलो शाबू केळी वेपर्स, सहा वाजतापासूनच थोडं थोडं दिलंय वय खायला म्हणत्यान हिला, हाय का नाही?
हम्म, बरोबर आहे तुमचं. बघताना. हम्म. हम्म. बरोबर आहे. हा, आणि काय करायचं असतं माहिती का, कधी बी ना घरातल्या लक्ष्मीला सुखी ठेवायचं असतं.
ते खात जा खात जा. हा खरंय खरंय तुझं,
आणि मला किती सुख आहे बाया, मी सकाळी पहाटेपासूनच खाते.
हाय ना?
हम्म.
मग चांगला निरंकारीच उपास झालाय म्हणायचं पण की मग तुझा,
निरंकारी धरलाय ना हो मी.
हाय का नाही?
हा खरं आहे तुमचं.
थोडं थोडं खाऊन निरंकारी सारखाच झालाय उपास तुझा.
हा, जास्त खायला पाहिजे होतं, लय थोडं खाल्लं हो मी.
नाही नाही ते खादाडबड खाऊन कुठं उपास असतो का?
नाही.
हे आपलं तू आता एवढं खाल्लंय का नाही एवढंसं थोडं थोडं, त्याला निरंकारी उपास म्हणतात बघ.
हम्म.
कळलं का?
हा
आणि मग
ऐका ना, मग एक काम करा ना माझ्यासाठी, मला दही द्या ना अर्धा किलो आणून, थंड थंड दही आणून द्या असं घट्ट घट्ट मेडिकल मधनं.
कसला भक्त होय ना, महादेव तुला लय प्रसन्न होईन बघ आज मला वाटायला लागले, कारण असला भक्त कोणीच भेटला नाही त्याला निरंकारी उपास धरणारा.
हम्म आहे ना.
मग काय एवढं एवढं खाऊन उपास धरणारा माणसं काय आपले थोडे थोडे उपासाला खाल्ले तर खात्यात, नाही तर नाही खात.
हम्म
त्याला कुठं देव पावन होत असतो का?
अहो तसले आणि मला तसले माणसं अजिबात आवडत नाही. नुसतं असं बोकडावर चरायचं दिवसभर, तसले माणसं मला आवडत नाही.
हाय ना,
माझ्यासारखा निरंकार उपवास करायचा, कळत नाही लोकांना काय.
एकच नाही.
सारखी चरायचं सारखे चरायचं सारखे चरायचं पाच पाच मिनिटाला, अजिबात तोंड बंद नाही ठेवायचं.
खरंय खरंय,
मग त्या उपवासाचा उपयोग काय आहे का नाही?
बरोबर आहे की.
माझ्यासारखा निरंकार धरायचा.
अगं अजून ते एक काम कर, ह्या ज्यूसची गरज तुलाच आहे बघ, त्याशिवाय तुला महादेव पावणारच नाही बघ.
काय नको
हे ज्यूस तूच पी.
नको अहो, प्या तुम्ही.
नाही नाही, ह्या ज्यूसची खरंच गरज तुला.
अहो तुम्हीच प्या,
अगं अशक्तपणा पिना यायचा तुला. अगं हा तू ग थोडं थोडं खाल्लंय, अशक्तपणा येईन धरी.
तुम्हीच प्या, तुम्हीच प्या.
आणि मी आता काय करतो, स्टेशनला जाऊन अजून डिंकाचा लाडू आणतो तुला.
हम्म
हा बर का,
चालतंय चालतंय. हा हा
जाऊ का मग मी तो डिंकाचा लाडू घेऊन?
किती आणणार पण?
किती आणू
अर्धा किलो आणा.
आपल्या सगळ्याला ना?
नाही नाही, माझी मला एकटीला.
मग
तुम्ही का हो माझ्या मध्ये मध्ये येत असतं सगळं खायला चरायला नुसतं?
हे नाही बाबा, महादेव आमच्यावर रुसन की तुझ्या मध्ये मध्ये आलं.
मग माझी मला खाऊ देत जावं ना.
खा खा खा, निरंकार उपास कर.
काय बी खायला घेतलं का लगेच यायचं हावऱ्यावानी माझ्यातच खायला.
ए बाळा उठ बाया, नाही तर आपल्या महादेव कोपायचा.
माझी मला स्पेशल आणा अर्धा किलो, मी कुणाला देणार नाही घास पण.
हो हो चालतंय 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 चालतंय,
आणि ती वल्ली खजूर पण घेऊन या तेवढी, एक डबा आणा, ले नका
हो हो चालतंय चालतंय. तवर तू ही शेंगदाणं खा, नाही तर उग तुला हे व्हायचं, काय म्हणतात त्याला, अशक्तपणा येईन, चक्कर येईन, धर धर खा.
चक्कर येईन मला.
जाऊ का तुम्ही घेऊन?
हम्म खजूर घेऊन या, ती वल्ली खजूर असते ना काय, ती घेऊन या.
हं? हा हा हा.
ते दुसरं खारका फिरका आपल्या चावत नाही बाय, मला दाडा नाहीत. हा बरं वाटतं. सोमू श्राव तुम्ही खा ना, पप्पा घेऊन आले ना डिंकाचे लाडू. मग तुला मी ना एक घास देईन, एक घास, हम्म एक घास देईन तुला, बाकीचे राहून दे मला, कारण की तुझं पोट कसं छोटं आहे ना. ढेकर आला, तुला एक घास देते बाय, मोकून निघायचं सगळंच बाहेर.